सगळ्यात महत्वाचं. खरं तर तो औरंगजेब कोणी साधा नाही बरं. आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य म्हणजे औरंगजेबाचं राज्य आणि आशिया खंडातलं सगळ्यात छोटं राज्य म्हणजे आपल्या शिवरायांचं स्वराज्य. काबूलपासून कंधारपर्यंत आणि गंगेपासून यमुनेपर्यंत असा औरंगजेबाच्या राज्याचा विस्तार आणि आपलं फक्त 6.5 जिल्ह्यापुरतं पसरलेलं आपल्या शिवरायांचं स्वराज्य. औरंगजेबाचा नुसता वार्षिक महसूल त्या काळात 350 कोटी रुपये आणि आपल्या स्वराज्याचा वार्षिक महसूल कसा बसा 1 कोटी रुपये. औरंगजेबाचा नुसता सरदाराची संख्या 14,500 आणि प्रत्येक सरदाराच्या हाताखाली 50,000ची फौज, म्हणजे 14,500 गुणिले 50,000 एवढं त्याचं लष्करी सामर्थ्य. आणि आपलं कसं बघ अवघं 35,000. म्हणजे औरंगजेब मनभर आहे आणि स्वराज्य हे कणभर आहे. मग हा मनभर औरंगजेब कणभर स्वराज्य चिरडायला का टपलाय? हयातीची 36 वर्ष घालवली त्यानं. 36 वर्ष त्याला स्वराज्य उद्ध्वस्त करायचं आहे, स्वराज्य नेस्तनाबूत करायचं आहे, स्वराज्य संपवायचं आहे. अरे स्वराज्यच का? स्वराज्यच का? तिकडे इराणच्या शाह अब्बास तसाच आहे, आदिलशाही तशीच आहे, निजामशाही तशीच आहे, कुतुबशाही तशीच आहे. ते घे ना, इराण घे, अफगाणिस्तान घे, आदिलशाही घे, निजामशाही घे, कुतुबशाही घे, ते घे ना, स्वराज्यच का? त्याने याचं उत्तर त्याच्या मृत्यू पत्रकामध्ये लिहिलंय. औरंगजेब लिहितो, इराणचं राज्य शाह अब्बासचं आहे, गोलकुंडाचं राज्य निजामशहाचं आहे, विजापूरचं राज्य कुतुबशहाचं आहे, पण या महाराष्ट्रातलं स्वराज्य हे कोणत्या राजा, सुलतान, सम्राट अथवा बादशहाचं राज्य नाही, तर ते इथल्या रयतेचं राज्य आहे. आणि तिथं रयतेचं राज्य असतं तिथं माणसं मरायला आणि मारायला कधी मागं पुढं पाहत नाही. हा धोका आहे आपल्याला स्वराज्यापासून. खर तर तो शत्रशात बुंदेलखंडाचा राजा शत्रशात बुंदेला आलाय महाराजांकडे आणि महाराजांना म्हणाला, राजा, जसं तुम्ही या महाराष्ट्रात स्वराज्य उभा केलं तसं तुम्ही माझ्या बुंदेलखंडात यावं आणि मलाही स्वराज्य उभा करून द्यावं. महाराज म्हणले, पहिले चालतो आधी, म्हणजे मी तुझ्या इथं यावं, तुला स्वराज्य उभा करून द्यावं आणि मग तू राज्य करणार. अरे माझ्याकडे कोण आलं होतं? मला कोणी मदत केली? या मातीच्या भरोशावर मी या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य उभा केलं. आणि हा शत्रशात बुंदेलखंडाचा राजा शत्रशात बुंदेला महाराजांकडून प्रेरणा घेऊन केला आणि त्यानं त्याचा बुंदेलखंड स्वातंत्र्य केला. शिवाजी राजांच्या भीती अनाखाई नाही, हे खरंच आहे. हा स्वराज्याचा खेळ जर सगळीकडे पसरला तर दिल्लीचं तख्तही बचावणार नाही. खरंच आहे. व्हिएतनाम नावाचं एक राष्ट्र आहे. राष्ट्र म्हणतो मी, मुंबई जिल्हा एवढंही नाही, पण राष्ट्र आहे. अमेरिकेसारख्या बलाढ्य सल्तनतला झुंजावताय. 36 वर्ष झाली एवढ्याशा व्हिएतनामला अजून अमेरिका पराभूत नाही करू शकली, अजून हरवू नाही शकली. याचं कारण काय माहिती आहे? त्या व्हिएतनामच्या चौकात आपल्या छत्रपती शिवाजी राजांचा पुतळा आहे व्हिएतनाममध्ये.
तेही जाऊ द्या, तिथला स्वातंत्र्य सेनानी हू ची मिन्न नाव त्याचं. त्याच्या समाधीवर काय लिहिलंय माहिती आहे? त्याच्या समाधीवर लिहिलंय, छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा मावळा इथे चिरविश्रांती घेतोय, व्हिएतनाम मध्ये. तेही जाऊ द्या, अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठामध्ये MBAच्या पोरांना शिवाजी महाराजांवर धडा आहे, शिवाजी the management गुरु, अमेरिकेत. तेही जाऊ द्या, पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकामध्ये शिवाजी महाराजांवर धडा आहे, आदर्श राजा असा असावा, पाकिस्तानात. म्हणजे जगातली 110 राष्ट्र शिवाजी महाराजांच्या गोरिल्ला युद्धतंत्राचा अभ्यास आपल्या अभ्यासक्रमात करताय. मग मला प्रश्न पडला, सारा जग शिवाजी महाराजांचा अभ्यास करतोय, मग आपल्या पोरांच्या वाट्याला किती आहेत शिवाजी महाराज? एखाद्या पोराला विचारा, किती आहे शिवाजी महाराज? तो म्हणतो 4 मार्काला आहे. आपण एक वर्ग चौथीचं पुस्तक काढलं राजा शिवछत्रपती, त्यानंतर विषय संपला आपला. मग शिवाजी महाराज हे आपल्याला कळतील कसे? तर सर्वात आधी आपल्या पोरांच्या पाठ्यपुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती संभाजी महाराज यांचे अभ्यासक्रम जर टाकले तर छत्रपती शिवाजी महाराज खरंच आपल्या मुलांना आज कळेल. खरं तर तुम्हाला.